यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील कामठवाडा कुऱ्हाड शेतशिवारात झालेल्या ढगफुटी सदृश पावसानं शेतकऱ्यांचे कष्टाचं पीक क्षणात वाहून गेलं. शंभर टक्के पीक उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील कामटवाडा कुऱ्हाड शेतशिवारात नाल्यालगत शेतं आहेत. नाल्याला पूर आल्यानं पुराचं पाणी प्रचंड वेगानं शेतात शिरलं. काही तासातच शेतात उभं पीक पाण्यानं गिळंकृत केलं. शेतात केवळ आता दगडधोंडे उरले असून शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकरी राठोड यांचंच नव्हे तर नाल्याच्या दोन्ही बाजूंच्या शेतकऱ्यांची शंभर टक्के पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. शेतकरी हवालदिल झाले असून एकीकडे कर्जाचा डोंगर, दुसरीकडे पिकांचं नुकसान अशा दुहेरी संकटात शेतकरी कुटुंब सापडली आहेत. महसूल व कृषी विभागानं तातडीनं पंचनामा करून शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा अशी आर्त हाक शेतकरी देत आहेत.
माझी शेती कुऱ्हाड शिवारात असून माझी शेती दोन हेक्टर साठ आर ही ढगफुटी सदृश पावसामुळे पूर्ण पुरात वाहून गेली आहे व खरडून गेली आहे. माझ्या शेतीचे नुकसान भरपाईकरिता महसूल विभागामार्फत कोणीही अद्यापपर्यंत पंचनाम्याकरिता आलेले नाही. मी घाटंजी तहसील कार्यालयाला निवेदन देऊन आलो आहे व कृषी ऑफिस तालुका घाटंजी इथे सुद्धा देऊन आलो आहे. तरी मला नुकसान भरपाईकरिता पंचनाम्याकरिता येण्यात यावी व माझ्या नाल्याला परत पूर्ण याव याकरिता संरक्षण भिंत बांधून देण्यात यावी व नाल्याचे खोलीकरण व रुंदीकरण करून देण्यात यावे अशी आग्रही विनंती सरकारला आहे.